कबनूर गावातील मराठा समाजबांधव मराठा समाज भवन येथे एकत्र आले आणि तेथून मिरवणूक काढत देशभक्त रत्नाप्पा कुंभार चौकात पोहोचले. मराठा समाजाचे अध्यक्ष प्राध्यापक रवींद्र पाटील म्हणाले, मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य झाल्या असल्या तरी त्या कायद्याच्या कसोटीवर टिकवणं ही शासनाची जबाबदारी आहे. सरपंच सुलोचना कट्टी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. उपसरपंच सुधीर लिगाडे यांनी सरकारचं अभिनंदन केलं. माजी पोलीस उपाधीक्षक अशोक पाटील, डॉक्टर अनिल पाटील, दत्तात्रय पाटील, अजित खोटे खुळे, बाबासाहेब कोकणे, दत्तात्रय शिंदे, युवराज पाटील, शिवाजी चव्हाण, बाळासू कामत, विकास फडतारे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी पैलवान अण्णासाहेब निंबाळकर, दिग्विजय इंगवले, ग्रामपंचायत सदस्य समीर जमादार, जयदीप इंगवले, आनंदा कदम, संजय कट्टी, सुनील माने, बाळासाहेब कदम, दत्तात्रय ढोले, प्रशांत खोंद्रे, प्रशांत बोधले, उत्तम वाकरेकर, सुदाम पाटील, सचिन वाकरेकर आदी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.